औचित्य साधून पुणे अर्बन डायलॉग हा एक अतिशय चांगला मंच या ठिकाणी तयार झालेला आहे, ज्याच्यामध्ये दिवसभर सगळे जे एक्सपर्ट्स आहेत ते चार वेगवेगळ्या विषयांवर या ठिकाणी डेलिबरेट करणार आहेत, बोलणार आहेत, ज्याच्यामध्ये अर्बन प्लॅनिंग आहे, ज्याच्यामध्ये अर्बन गव्हर्नन्स आहे, ज्याच्यामध्ये डिझास्टर मॅनेजमेंट आहे, अशा विविध विषयांवर या ठिकाणी चर्चा होणार आहे. आणि त्यातनं हे जे काही चॅलेंजेस आहेत त्याच्यावर एक कॉम्प्रिहेन्सिव्ह पॉलिसी तयार करण्याचा एक प्रयत्न आहे. अर्बन मोबिलिटीचा विषय आहे, या चारही विषयांवर एक कॉम्प्रिहेन्सिव्ह पॉलिसी तयार करण्याचा प्रयत्न आहे. आज त्याचं उद्घाटन मी केलेलं आहे आणि उद्घाटनाच्या सत्रात आपल्यासमोरचे अर्बन चॅलेंजेस तयार कसे झाले आणि आता त्याच्यावर काय सोल्युशन असू शकतं किंवा सरकारची भूमिका काय आहे ते मी त्या ठिकाणी मांडलेलं आहे. मला विश्वास आहे की आज या डेलिब्रेशननंतर ज्या काही एक रोडमॅप त्या ठिकाणी तयार होईल त्यानुसार पुढची कारवाई सरकार निश्चितपणे करेल. आणि मला असं वाटतं की निश्चितपणे याच्यावर कुठेतरी आपल्याला टाच आणण्याची आवश्यकता आहे. ज्यांना अशा प्रकारे फ्लेक्स लावण्याची खुमखुमी आहे त्यांनी जे अधिकृत होर्डिंग्ज आहेत त्याच्यावर आपली जाहिरातबाजी केली पाहिजे, फ्लेक्स ते लावू नयेत. मी स्वतः सगळ्या महानगरपालिकांना सांगितलेलं आहे की माझ्या स्वतःचे जर आमच्या कार्यकर्त्यांनी अवैध फ्लेक्स लावले तर ते काढून टाका, ते ठेवू नका. आपल्याला कुठेतरी हे कडक करावं लागेल, कारण आपली शहरं याच्यामुळे विद्रूप होत आहेत.
त्यामुळे त्याला वेळ लागतो.
याचं कारण असं होतं, ती मुदत परमनंट काढलेली नाही. आपल्याला कल्पना आहे की DP हा कोर्टामध्ये ज्यावेळेस अडकला होता त्यावेळी काही काळ कोर्टामध्ये गेला आणि जर कोर्टातला काळ हा कंडोन केला नाही तर झालेली सगळी मेहनत वाया जाईल, एवढ्यापुरतंच त्या ठिकाणी ते एक्सटेन्शन करण्यात आलं होतं. मला असं वाटतं की मी ॲक्च्युली मोहनजी काय बोलले हे ऐकलेलं नाही, त्यामुळे तुम्ही कोणत्या कॉन्टेक्स्टमध्ये विचारता आहात हे मला कल्पना नाही. असं आहे की एप्रिल मे महिन्यामध्ये पाणीसाठा हा कमीच असतो, तो मागील वर्षीपेक्षा यावेळेस जास्त आहे. मागील वर्षी या दिवसांमध्ये 32% पाणीसाठा होता, तो आता 38% आहे. आपल्याला कल्पना आहे की राज्यातली जी मोठी धरणं आहेत त्याच्यामध्ये आता पाणीसाठा अजूनही बऱ्यापैकी आहे, पण लहान धरणांमध्ये आणि छोट्या तलावांमध्ये पाणीसाठा कुठेतरी कमी झालेला आहे. पण हे काही पहिल्यांदा होतं असं नाही आहे, दरवर्षी एप्रिल आणि मे या महिन्यांमध्ये हीच अवस्था असते. असं आहे, मी आपल्याला गृहमंत्री म्हणून सांगतो आहे, कृपया याच्यावर उलट्या सीध्या बातम्या करू नका. कोणी 107 नागरिक हरवले आहेत, एकही हरवलेला नाही. जेवढे पाकिस्तानी नागरिक आहेत ते सगळे सापडलेले आहेत, सगळे बाहेर चाललेले आहेत, सगळ्यांची घालवायची व्यवस्था केलेली आहे. एकही पाकिस्तानी नागरिक या ठिकाणी राहणार नाही. माझा अंदाज आहे आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्यापर्यंत पूर्ण होऊन जाईल.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.